म्हणजे एक जुनं गाणं होतं, बचके रहना रे बाबा तुझपे नजर है, तशा प्रकारची आता व्यवस्था ही पुण्यामध्ये पोलीस विभागाने केलेली आहे. एखादा व्यक्ती एखादा गुन्हा करून त्या ठिकाणून पसार झाला तर त्याला शोधण्याकरता काही मिनिटांमध्ये हजारो कॅमेरे जे आहेत त्याचं विश्लेषण करून त्याला कॅच करता येईल अशा प्रकारची व्यवस्था या आपल्या आधुनिक सिस्टीममध्ये या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. आज मला अतिशय आनंद आहे की पुण्याच्या CCTVचा जो फेज 1 होता त्याचं उद्घाटन बरोबर 10 वर्षापूर्वी ऑगस्ट 2015मध्ये आपण संपन्न केलं होतं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काही ना काही प्रमाणात आपण भर घालत गेलो, पण पुण्याला अतिशय विस्तारित आणि अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाने या ठिकाणी लेस असलेली अशा प्रकारची एक CCTVची सिस्टीम, एक पद्धती आणि त्याचा कमांड अँड कंट्रोल सिस्टीम करणं आवश्यक होतं. आणि मला अतिशय आनंद आहे की आज तशा प्रकारची कदाचित देशातली सर्वात आधुनिक अशी CCTV प्रणाली आणि त्याचा कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आपण पुणे शहरामध्ये त्याचं उद्घाटन केलेलं आहे. या सिस्टीममध्ये अनेक वैशिष्ट्य आहेत. याच्यामध्ये अत्याधुनिक कॅमेरे आहेत, 360 डिग्री कॅच करू शकतील असेही कॅमेरे आहेत, नाईट विजनचे कॅमेरे आहेत, ANPRचे कॅमेरे आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे विषय असतील, गुन्हेगारांचं ट्रॅकिंग असेल, ट्रॅफिकचं व्हायोलेशन असेल, एखादा कार्यक्रम मॉनिटरिंग करायचा असेल, अशा सगळ्या गोष्टी या माध्यमातून करता येतील. आणि याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सची देखील जोड देण्यात आलेली आहे. त्यामुळे हे केवळ CCTV images capture करणारे नाही आहेत, तर त्या ठिकाणी त्याचं ॲनालिसिस करणं, सिच्युएशनचं ॲनालिसिस करणं, क्राईम सीनचं ॲनालिसिस करणं, अशा सगळ्या गोष्टी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून या ठिकाणी करता येतील. आणि एखादा व्यक्ती एखादा गुन्हा करून त्या ठिकाणून पसार झाला तर त्याला शोधण्याकरता काही मिनिटांमध्ये हजारो कॅमेरे जे आहेत त्याचं विश्लेषण करून त्याला कॅच करता येईल अशा प्रकारची व्यवस्था या आपल्या आधुनिक सिस्टीममध्ये या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. म्हणजे एक जुनं गाणं होतं, बचके रहना रे बाबा तुझ पे नजर है, तशा प्रकारची आता व्यवस्था ही पुण्यामध्ये पोलीस विभागाने केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना मला याही गोष्टीचा आनंद आहे की मागच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस बोपदेव घाटाची अतिशय वाईट अशी घटना घडली त्यावेळी आपल्या लक्षात आलं की पुण्यामध्ये अनेक असे ब्लॅक स्पॉट आहेत ज्या ठिकाणी लोक फिरायला जातात, चांगलं नयनरम्य अशा प्रकारचं तिथलं वातावरण असल्यामुळे पिकनिकला जातात, पण त्या सगळे स्पॉट एकाट आहेत, निर्मनुष्य अशा प्रकारचे स्पॉट्स आहेत. आणि मग अशा ठिकाणी गुन्हे घडत असतात आणि अशा सगळ्या स्पॉटचं पोलिसिंग करणं हे सोपं नाही आहे. आणि म्हणूनच आपण त्यावेळी आदेश दिला होता की असे सगळे ब्लॅक स्पॉट हे टेक्नॉलॉजिकली सर्व्हिलन्सच्या खाली आणा आणि त्यातला पहिला बोपदेवचं काम आपलं झालेलं आहे. आणि आता इतर सगळ्या घाट आणि टेकड्या जिथे निर्मनुष्य अशा प्रकारची व्यवस्था आहे त्या ठिकाणी पुढच्या 2 महिन्यामध्ये हे सगळं नेटवर्क कार्यान्वित होईल आणि त्यातनं आपल्याला मोठ्या प्रमाणात इथलं मॉनिटरिंग करता येईल, कुठलीही घटना तिथे घडू नये अशा प्रकारची व्यवस्था देखील करता येईल. मगाशी जेव्हा आम्ही कमांड अँड कंट्रोल सिस्टीमचं अवलोकन करत होतो त्यावेळेस अजितदादांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला. दादांनी सांगितलं की समजा तुम्ही कॅमेरे लावले आहेत पण हे बंद पडले तर काय? तर आता ही स्मार्ट सिस्टीम उभी करण्यात आलेली आहे की ज्या सिस्टीममध्ये कॅमेरा बंद झाल्याबरोबर त्याचा अलर्ट हा कमांड अँड कंट्रोल सिस्टीमला मिळेल की इथला इथला कॅमेरा बंद आहे आणि ज्यांना याचं मेंटेनन्स दिलेलं आहे त्यांच्यावर जबाबदारी आहे की अशा प्रकारचा कुठलाही कॅमेरा हा त्यांनी 24 तासात सुरू करायचा आहे आणि कुठल्याही वेळी 5% अधिक कॅमेरे हे बंद राहणार नाहीत अशा प्रकारचं मेंटेनन्स हे शेड्यूल त्यांनी त्या ठिकाणी तयार करायचं आहे. त्यामुळे मला निश्चितपणे विश्वास आहे की आता एक प्रकारे पुण्याच्या मॉनिटरिंग करता, कायदा आणि सुव्यवस्थेकरता एक अतिशय रोबस्ट आणि टेक्नॉलॉजिकली अतिशय ॲडव्हान्स्ड अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी उभी झाली आहे. याच व्यवस्थेसोबत आपण पब्लिक अनाउन्समेंट सिस्टीमची व्यवस्था देखील उभी केलेली आहे. अनेक वेळा कायदा आणि सुव्यवस्थेचं त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्था करताना समजा आपल्या कॅमेऱ्यातनं काही गोष्टी लक्षात आल्या आणि तिथे तात्काळ सूचना द्यायची आहे तर त्या सूचनेकरताही अशा प्रकारची व्यवस्था इथे करण्यात आली आहे. पण माझी आयुक्तांना सूचना आहे की अनेक वेळा अशा प्रकारची व्यवस्था रोज उपयोगात येत नाही आणि त्यामुळे मग ती जेव्हा उपयोग करायचा तेव्हा बंद निघते आणि म्हणून रोज किमान त्याच्यावर एक महाराष्ट्र गीत आणि एखादा छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा दिवसातनं एकदा वाजवा, म्हणजे आपल्याला समजेल की सिस्टीम या ठिकाणी सुरू आहे आणि ती जर बंद पडली तर आपल्याला लक्षात येईल आणि त्याचा ज्यावेळी उपयोग करायची वेळ येईल त्यावेळी उपयोग करता येईल. त्यासोबत या 5 अतिशय आधुनिक अशा प्रकारच्या कंट्रोल व्हॅन्स या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहेत. या व्हॅन्समध्ये एखाद्या ठिकाणी त्या पोस्ट केल्यानंतर त्या ठिकाणचं संपूर्ण 360 डिग्री कॅमेऱ्याने मॉनिटरिंग करता येतं, त्याच्यावर ड्रोनची व्यवस्था आहे, ड्रोननी मॉनिटरिंग करता येतं, अनाऊन्समेंटची व्यवस्था आहे आणि सगळी कनेक्टिव्हिटी ही आपल्या कमांड अँड कंट्रोल सिस्टीमशी किंवा पोलीस स्टेशनशी ठेवता येते. त्यामुळे ज्यावेळी मोठे इव्हेंट होतात त्यावेळी एक प्रकारे आपलं छोटं आयुक्तालय म्हणून या व्हॅन्स त्या ठिकाणी काम करू शकतात. अशा प्रकारच्या अतिशय आधुनिक तंत्रज्ञानाने लेस अशा प्रकारच्या व्हॅन या ठिकाणी आपण त्याचंही आज लोकार्पण केलेलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.